दिवसेंदिवस वाढत असलेल्या तीव्र उन्हाळ्याचा सामना करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेने आखलेल्या कृती आराखड्यानुसार महापालिका क्षेत्रात 25 ठिकाणी विविध स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून पाणपोई सुरू करण्यात आल्या आहेत. या उपक्रमात महापालिकेसोबत Yes Charitable Trust, JVM Charitable Foundation आणि समर्थ भारत व्यासपीठ यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. स्टेशन येथे असलेल्या सॅटिसच्या खाली असलेल्या पाणपोईच्या उद्घाटनाने या उपक्रमाला सुरुवात झाली. नागरीकरण मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि सध्या उष्णता देखील वाढत आहे. या दृष्टिकोनातून महापालिका आणि Council of Energy, Environment and Water या संस्थांनी आराखडा एकत्रितपणे तयार केला असून त्यानुसार उष्णतेच्या लाटेचा सामना करण्यासाठी ही उपाययोजना करण्यात आली आहे. आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार महापालिका क्षेत्रात गेल्या वर्षीप्रमाणे यंदा देखील 25 ठिकाणी पाणपोई सुरू करण्यात आली आहे.